नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. तुम्हाला जर वैयक्तिक रीडिंग करून घ्यायचं असेल तर जो WhatsApp नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे किंवा स्क्रीनवर दिलेला आहे त्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. आज आपण रीडिंगसाठी 3 पाईल्स ठेवलेले आहेत. त्यातली एक निवडून तुम्हाला रीडिंग पाहायचं आहे. आजचा आपला प्रश्न आहे की तुमची ताकद कोणती आहे आणि कोणती बाजू तुमची कमकुवत आहे आणि काय मार्गदर्शन आहे. पाईल नंबर 1, स्ट्रेंथसाठी the hierophant आणि विकनेससाठी एट ऑफ वँड्सचं कार्ड आले. The हेरोफंटचं कार्ड सांगतंय की तुम्हाला गुरुप्राप्ती झालेली आहे किंवा होऊ शकते. आणि आपण या कार्डला असं सुद्धा वाचू शकतो की तुम्ही एक उत्तम मार्गदर्शक होऊ शकता, ती क्षमता तुमच्यामध्ये आहे. जसं या कार्डमध्ये दाखवलं आहे, 2 व्यक्ती आहेत आणि 2 चाव्या आहेत. तर या गुरूंना हे माहिती आहे की कोणती चावी कोणत्या व्यक्तीला द्यायची, कोणतं मार्गदर्शन कोणत्या व्यक्तीला द्यायचा, कोणता मार्ग कोणाला दाखवायचा. पुढचं कार्ड आलंय एट ऑफ वँड्स. हे विकनेससाठी आलंय. तर खरं तर एट ऑफ वँड्स हे कार्ड दाखवतं की तुम्हाला ब्रह्मांडीय शक्ती भरपूर आशीर्वाद देत आहेत, पण हे इथे विकनेससाठी आलंय म्हणजेच ते आशीर्वाद घेण्याची क्षमता किंवा त्या योग्य तुम्ही नाही आहात.
कारण आशीर्वाद हे बिकट परिस्थितीतून मग प्राप्त होत असतात, त्याआधी परीक्षा घेतली जाते. ती तुमची बाजू दुबळी होत आहे, तिथे तुम्ही कमकुवत आहात. हाय प्रिस्टेस हे कार्ड तुमची अंतर्ज्ञान शक्ती किती उत्तम आहे हे सांगत आहे. आपली चांगली वाईट बाजू कोणती आहे याची जाण तुम्हाला आहे. काळा आणि पांढरा खांब याच्यामध्ये ही हाय प्रिस्टेस बसली आहे आणि तिच्याकडे ओम चिन्ह आहे. तिला माहिती आहे की या चांगल्या आणि वाईट बाजू मधून मध्यम मार्ग कसा निवडायचा. Four of wands. Four of wands म्हणजे आनंद साजरा करणं. हे कार्ड विकनेससाठी आलंय. हे कार्ड सांगतंय की तुम्ही तुमच्या सगळ्या गोष्टी अनेकांना सांगता आणि आनंद साजरा करता. हा वाईट गुण नाहीये, पण कधी कधी गुप्तता राखणं आवश्यक होतं. तिसरं कार्ड आहे the hermit. हर्मिटचं कार्ड तुमच्या वृत्तीबद्दल सांगतं. तुमची आत्मशोध घेण्याची वृत्ती आहे. तुम्ही एकांतात राहणं, स्वतःचा शोध घेणं यात रमता. फोर ऑफ पेंटॅकल्स हे कार्ड इथे विकनेससाठी आलंय. फोर ऑफ पेंटॅकल्सचं कार्ड सांगतंय की तुम्ही मी, मी माझा ह्यापुरतं जगता. तुम्ही तुमच्या गोष्टी सांभाळत राहता. आत्मशोध, एकांतात राहणं या तुमच्या वृत्तीमध्ये तुम्ही आपले आपले असे राहता. तुम्ही लोकांपासून स्वतःला जास्त वेगळं करण्याचा प्रयत्न करता आणि ही त्यामुळे कमकुवत बाजू ठरते, कारण आपण संसारात आहोत. त्यामुळे असं जगापासून वेगळं राहणंसुद्धा तसं चुकीचं ठरतं. The magician, इन्फिनिटीचं चिन्ह, अंक 1, शिवाय हर तऱ्हेची साधनं तुमच्याकडे आहेत. तुमच्याकडे एखाद्या जादूगाराप्रमाणे बौद्धिक आणि कलात्मक ज्ञानाचा वापर करून अनेक गोष्टी लोकांसाठी पेश करण्याची क्षमता आहे. ही तुमची ताकद आहे. आणि टू ऑफ सॉर्ड्स कार्ड हे म्हणजे विकनेससाठी आलंय. हे कार्ड सांगते की दोन विचारांमध्ये काय निवडावं हे तुम्हाला कधी कधी कळत नाही. तुम्ही भावूक होता, अडचणींमध्ये थोडेसे गांगरता, तुमची द्विधा अवस्था होते.
इथे आपल्याला मार्गदर्शनासाठी कार्ड आलंय दृष्टीदोष. आपण जर आपल्या कमकुवत बाजूकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला तर आपली कमकुवत बाजूसुद्धा आपली ताकद ठरू शकते. Pile number 2, 10 of swords. आपल्या पाठीमागे लोकांनी आपल्या पाठीत विचारांनी जे वार केले आहेत आणि आपल्याला पूर्ण उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला आहे किंवा मृत्युतुल्य अवस्था केली आहे, हीच आपली ताकद आहे. दिसायला हे कार्ड निगेटिव्ह वाटतं, पण 10 अंक सांगतो की जे भोग भोगायचे होते ते तुम्ही भोगून मोकळे झाले आहात. आता नवीन सुरुवात होणार आहे. पुढे इथे वीकनेससाठी जे कार्ड आलंय ते खरं तर खूप पॉझिटिव्ह आहे. स्ट्रेंथ कार्ड आलंय, पण हे वीकनेससाठी आहे. म्हणजे तुमची ताकद तुम्हाला दुबळं करते. मग ही ताकद पैशाची असेल किंवा खूप शांत राहून काम करण्याची असेल. हिंसक वृत्तीच्या माणसाशी शांतपणे वागणं हे सुद्धा कमकुवत ठरतं. तेच इथे दिसून येतंय. तिच्यात ही क्षमता असतानाही ती शांत आहे, ही तिची कमकुवत बाजू आहे. King of wands. तुम्ही तुमच्या ध्येयाकडे लक्ष ठेवून आहात. ते कसं साधता येईल याकरिता तुम्ही हर तऱ्हेने प्रयत्न करत आहात. तुमचा उत्साह भरपूर आहे, तुमच्यात ऊर्जा पण भरपूर आहे, अनुभव आहे आणि कठीण प्रसंग जे डायनासोरसारखे वाटतात ते तुम्हाला एखाद्या पालीप्रमाणे वाटत आहेत.
टेन ऑफ कप्सचं कार्ड हे विकनेससाठी आलं आहे. हे कार्ड हॅप्पी फॅमिली दाखवते. हे कार्ड चांगलं आहे. तुम्ही कुटुंबप्रिय व्यक्ती आहात. त्यांच्यासाठी वेळ देणं तुम्हाला खूप आवडतं. तुमचं जे काही काम आहे त्यात ही तुमची चांगली बाजू अडचण निर्माण करते. Three of swords. तुमच्या स्वकीयांनी, आप्तेष्टांनी तुम्हाला जी पीडा दिली आहे, वेदना दिली आहे, तीच तुमची ताकद आहे. त्या वेदनेतून तुम्हाला बरंच काही शिकायला मिळालं आहे. अनुभव तुमचा खूप चांगला झालेला आहे आणि ह्याच वेदनेची तुम्ही ढाल करू शकता. त्याच्या पुढे कार्ड आलं आहे एस ऑफ पेंटॅकल्स. हे कार्ड इथे विकनेससाठी आले. तुमच्याकडे पैसा कमवण्याचा नवा पर्याय नाही आहे, तुम्हाला मार्ग मिळत नाही आहे, कशी सुरुवात करता येईल हे कळत नाही आहे. फोर ऑफ कप्स. तुम्हाला निराश अवस्थेत ब्रह्मांड संधी देत आहे. ब्रह्मांडाची तुम्हाला साथ आहे. ही तुमची जमेची बाजू आहे. सिक्स ऑफ वँड्स. तुमचं यश, प्रसिद्धी, मान सन्मान हे सगळं खूप चांगलं असलं तरी त्याबरोबर येणारे जे दुर्गुण आहेत ते तुम्हाला बाधा ठरत आहेत, ते तुम्हाला कमकुवत करत आहेत. ते मार्गदर्शन काय आहे, तर मार्गदर्शनासाठी माशाचं कार्ड आलं आहे. ते सांगतंय की या भवसागरात माशाप्रमाणे तुम्हाला पोहण्याचा प्रयत्न करायचा आहे.
Pile number 3, seven of swords हे कार्ड तुमच्या ताकदीसाठी आलेलं आहे. खरं तर हे खूप निगेटिव्ह कार्ड आहे, पण इथे ताकद ह्याप्रमाणे दाखवतं आहे की असा बाका प्रसंग असेल तर अशा वेळी तिथे किती वेळ थांबायचं आणि कोणत्या वेळी तिथून निघून जायचं हे तुम्हाला योग्य कळतं. ह्या चित्रात दाखवल्याप्रमाणे एखाद्या वाईट परिस्थितीत कोणत्या विचारांना आपल्याबरोबर न्यायचं ह्याची समज तुम्हाला चांगली आहे. एस ऑफ कप्सचं कार्ड इथे विकनेससाठी आलंय. हे कार्ड सांगतंय की तुम्ही फारच भावूक आहात. सगळ्यांसाठी करणं हा तुमचा स्वभाव आहे. ह्या कपप्रमाणे तो भरून वाहत आहे, म्हणजे जास्त चांगलं वागणं तुम्हाला घातक ठरत आहे. पुढे द लवर्सचं कार्ड आहे. हे कार्ड सांगतंय की ईश्वरीय कृपा, त्याचं प्रेम ही तुमची जमेची बाजू आहे. त्याच्या प्रेमाने तुम्ही समृद्ध आहात. किंवा हे कार्ड आपण असंही म्हणू शकतो की तुमचा जोडीदार तुम्हाला उत्तम मिळालेला आहे. त्याचं प्रेम, त्याची संगत तुम्हाला उत्तम लाभलेली आहे. पुढे थ्री ऑफ वँड्सचं कार्ड हे विकनेससाठी आलंय. तुम्ही तुमच्या ध्येयासाठी कठीण प्रसंगांना सामोरे जायला सज्ज नाही आहात. अनेक गोष्टींना सांभाळणं तुम्हाला अवघड जातं. तुम्ही पाठ दाखवता. ही कमकुवत बाजू आहे. थ्री ऑफ पेंटॅकल्स हे कार्ड स्ट्रेंथसाठी आले. तुम्ही सगळ्यांना घेऊन काम करता, नियोजन करता. अनेकांना घेऊन काम करणं ही तुमची जमेची बाजू आहे. वीकनेससाठी कार्ड आलंय टेम्परन्स. कामात तुम्ही जास्त एकरूप होता, त्यामुळे घर आणि काम ह्यात संतुलन ठेवणं तुम्हाला जमत नाही. तुमचा जास्त वेळ कामात जातो. नाईट ऑफ सॉर्ड्स हे कार्ड सांगतंय की तुमचे विचार स्पष्ट आहेत. तुम्ही हुशार आणि साहसी आहात. तुमच्या विचारांमध्ये ऊर्जा आहे, ताकद आहे. जे कार्ड वीकनेससाठी आलंय ते रिव्हर्स आलंय. ते कार्ड सांगतंय की तुमच्या विचारांनी, भावनांनी तुम्ही त्रस्त आहात.
त्यामुळेच मनाचे विकार बळावले आहेत. तुम्हाला हिलिंगची आवश्यकता आहे. मार्गदर्शनासाठी जे फुटप्रिंटचं कार्ड आलं आहे ते सांगतंय की तुम्ही कोणाच्या पावलावर पाऊल ठेवून मार्ग धरणार आहात, तुमचा आदर्श काय आहे हे तुम्ही लक्षात घ्यायला हवं. तुमचा आदर्श योग्य आहे का हे पाहायला हवं. कोणीतरी आदर्श डोळ्यासमोर तुम्ही ठेवायला हवा.